नमस्कार. आठ इंचाची गजानन महाराजांची मूर्ती आहे. आज मी बनवलेली ऑर्डर याच्यावरून आली आहे, कोकणातून आली आहे, मंदनगडवरनं ऑर्डर आहे. खूप पेशन्स असणाऱ्या या ताई आहेत. जवळजवळ एक महिना झाला, पण त्यांची ऑर्डर लग्न सराईमुळे राहत होती, तरीही त्यांनी कधीच तक्रार केली नाही. त्यासाठी सगळ्यात आधी त्या ताईचे खूप खूप धन्यवाद. आता बघा, ही वस्त्र बनवलेली आहेत, सहा आहेत, सहा वस्त्रे तुम्हाला आता एक एक करून दाखवते. पेशवाई पगडी किती सुंदर आहे बघा, व्हाईट कलरची पेशवाई पगडी आणि त्याच्यावरची ही शाल. तुम्हाला ऑर्डर देण्यासाठी स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून मला ऑर्डर सेंड करू शकता. खूप सुंदर अशा क्वालिटीची ही पेशवाई पगडी आहे. याचं फिनिशिंग तुम्ही बघू शकाल. पैसे आहेत हे फिनिशिंगचे आहेत, परफेक्शनचे आहेत. ही पगडी मूर्तीच्या साईज प्रमाणे याचे रेट कमी जास्त होतात. त्याच्यावरती जी काहीही मेहनत घ्यायला लागेल त्याप्रमाणे रेट कमी जास्त होतात. तरीही कापडाची क्वालिटी बघा तुम्ही. हे वेल्वेट नाहीये, हे वेगळं कापड आहे. याच्यावरती बारीक ही पूर्ण एम्ब्रॉयडरी आहे. त्याचं कापड तुम्हाला दाखवते. हे कापड पूर्ण एम्ब्रॉयडरी आणि मिरर वर्क आहे बघा. ही पूर्ण एम्ब्रॉयडरी आहे, आतून कॅनव्हास आहे. साडेचारशेला मीटर हे कापड आमच्या इथं मिळतं साताऱ्यामध्ये. ह्याच्यावरची एम्ब्रॉयडरी मिरर वर्क बघू शकाल. कापडाचा रेट असेल त्याप्रमाणे, पण अगदी रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला हे वस्त्र मिळेल. संक्रांत येतेय, कुणाला जर काही वाण वगैरे देण्यासाठी किंवा तुमच्या घरात संक्रांतीला स्वामींना नटवायचं असेल तर तुम्ही अशा वस्त्रांचे, याच्यामध्ये आता तुम्हाला सगळे कलर मिळतील. मी कस्टमाइज्ड बनवते, म्हणजे हे दाखवलंय म्हणून हेच असं नाही. याच्यामध्ये आता तुम्हाला समजा कुठलाही कलर आवडला तर त्याच्याप्रमाणे तुम्ही बनवून घेऊ शकता. आता हा दुसरा आहे, तुम्हाला हे आवडलंय पण कलर हा आवडलाय तर तुम्ही असं कस्टमाइज्ड करून घेऊ शकता. हे ॲडजस्टेबल मुकुट आहे बघा, म्हणजे मागं वेलक्रो आहे. याला कसं घालायचं दाखवते मी तुम्हाला. ही शाल, या शालीवरती सुद्धा शालीचं तुम्ही कापड बघा. बऱ्याचशा बायकांना कॉस्टली वाटत असेल त्याच्यासाठी मी सांगते, आठ इंचाच्या मूर्तीसाठीचं हे आहे. याला पूर्ण मी स्टोनचं स्टोनची लेस वापरली आहे. हे शिवताना रामराम म्हणत म्हणत शिवायला लागतं, अशी ही लेस असती. खूप सुया आमच्या खराब होतात. आणि त्याच्यावरती हे पूर्ण गोटापट्टीनं वर्क केलेलं आहे.
मागच्या साईडनं अस्तर लावलेलं आहे. प्रत्येक लेसवरून डबल टिपा आहे, लेस चिटकवलेल्या नाहीयेत. प्रत्येक लेस इकडच्या साईडनं बघाल तर टिपा मारलेल्या आहेत आणि त्याच्यावरचा हा ऍडजस्टेबल मुकुट आहे. आता ही ही स्वामींची मूर्ती आहे ना, ही सात इंचाची आहे, पण हे जे आहेत वस्त्र ही सगळी आठ इंचाच्या. यांचा डोक्याचा घेर चार आहे माझ्या, पण ती जी दिली आहे त्याचा साडेपाच आहे. त्याच्यामुळं मी यावेळेस वस्त्र घालून फोटो नाही टाकलेले, तरी घालायचं कसं दाखवते तुम्हाला. हे असं मागच्या साईडला इथं वेलक्रो आहे ना, हे हे मागच्या साईडला चिटकवायचं. आता हा डोक्याचा घेर वेगळा आहे, हा चारच भरतोय, पण हा हे मुकुट आहे हे साडेपाच इंचासाठीच आहे, त्यामुळे यावेळेस मी घालून दाखवलेलं नाही. आणि शाल कशी घालायची ते पण दाखवते. आता तुम्हाला हे करताना मूर्ती उचलून वगैरे घ्यायला लागतीये. कमेंटमध्ये तुम्ही असं काही म्हणू नका की मूर्तीला असं कसं उचलताय. हे करून दाखवताना किंवा या व्हिडिओ बनवताना आम्हाला मूर्तीला असा हात, ही शाल अशी घालायची बघा. इथं हे वेलक्रो खूप सोपं आहे. हे वेलक्रो लावलं की शाल बसली. आणि हे मुकुट आहे, हे मुकुट बघा, हे मागच्या साईडनं असं लावलंय मी, वेलक्रो चिटकवलाय. पूर्ण लुक बघू शकाल स्वामींचा. आवडेल जे कुठलंही आवडेल त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि मला व्हॉट्सअपला सेंड करा. मुकुटावरचं काम, शालीवरचं काम बघू शकाल. पूर्ण हे कापडाचं मुकुट आहे, कागदी वगैरे नाहीये. पूर्ण कापडा कापड वेल्वेटचं कापड लावून त्याच्यावरती हे सुंदर नक्षीकाम केलंय. हे करण्यासाठी वेळ भरपूर जातो. ही शाल सुद्धा बघा पूर्ण डिझायनर आहे. तीन नंबरचं मरून कलर आहे आणि त्याच्यावरती पेशवाई पगडी. इकडून सुद्धा फिनिशिंग बघू शकाल. या पगड्या बनवायला खूप मेहनत आहे, खूप अवघड आहे. बऱ्याचशा बायका म्हणतील व्हिडिओ बनवून दाखवा. जेव्हा निवांत असताना ऑर्डर येईल तेव्हा याच्या व्हिडिओ मी नक्कीच करेन. आत्ता ऑर्डर माझ्या खूप खूप दिवसाच्या पेंडिंग होत्या, त्यामुळं या ऑर्डर अजून काही मला हे बनवून दाखवणं झालेलं नाहीये. बनवीन मी, पण लवकरच बनवीन अस्तर.
लेसची सुद्धा तुम्ही क्वालिटी बघू शकाल, रेडीमेड सारख्या हलक्या लेस आपल्या नसतात. वेल्वेटची क्वालिटी बघा, वेल्वेटमध्ये साठ रुपयापासून वेल्वेट येतं. साठ रुपयापासून अडीचशे, तीनशे, चारशे असं. आता ह्याच्यातलं हे जे वेल्वेट आहे हे मगाशी दाखवलं, ह्या हे वेल्वेट साधारण तीनशे वाले, हे हे पण असं तीनशे वाले. हे मग आधी जे पांढरं कापड दाखवलं ते चारशे वाले, हे सुद्धा ह्याच्यावरती हे वेल्वेटच आहे, चांगल्या क्वालिटीचे, पण त्याच्यावरती हे जे काम आहे हे वेल्वेट साडेतीनशे चारशेच्या आसपास असतं. म्हणजे असे वेल्वेटचे सुद्धा दर वेगळे वेगळे असतात. बऱ्या म्हणजे तुम्हाला असं वाटू नये महाग आहे म्हणून मी हे सगळं तुम्हाला सांगतेय. महाग नाहीच आहे. आणि स्वामींसाठी जर हे घ्यायला गेलात तर खरंच म्हणजे याच्या मागची मेहनत बघितली. हे बघा, ही टोपी आहे, त्या मूर्तीपेक्षा हे सगळं मोठं आहे त्यामुळे मी काही घालून दाखवत नाही. टोपीला सुद्धा आतून फिनिशिंग बघू शकाल, तरी पण दाखवते. ही मोठं आहे, ही टोपी ह्या डोक्याच्या घेरापेक्षा मोठी आहे त्यामुळे मी घालून दाखवत नाही. साधारण हे अशी आहे हे दाखवते फक्त. झाली ही चौथी. जे आवडेल त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि व्हॉट्सअपला ऑर्डर देताना सेंड करा. याची टोपी कसली केली आहे गं बाई मी, मल्हारी. आधी याची टोपी दिस, हा सापडली सापडली. ही मल्हारी पगडी आहे बघा. शालीचा कलर मोरपंखी मधला डार्क, मोराच्या पिसातला जो डार्क कलर असतो तो आहे. आणि ही मल्हारी पगडी साधारण अशी, थोडीशी ही लूज बसते. जी जे कुठलंही वस्त्र तुम्हाला आवडेल त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि व्हॉट्सअपला सेंड करा. मागची साईड या पगडीला म्हणतात मल्हारी पगडी. मल्हारी पगडी ही सुद्धा बनवायला वेळ लागतो.
हे टायगर प्रिंट असलेली मल्हारी पगडीचं हे वस्त्र आहे. अस्तर, कापडाची क्वालिटी छान आहे. वेल्वेट नाही आहे हे, वेल याला काहीतरी वेगळं कापड म्हणतात आणि त्याच्यावरती केलेली ही टोपी, ही सुद्धा घातल्यावरती अगदी छान बसेल. घालून दाखवते. या मूर्तीचं डोकं छोटं आहे आणि जी कस्टमाइज्ड आहे ते डोकं मोठं आहे, दीड इंचानं मोठं आहे. किती सुंदर दिसत आहेत. ह्यातलं जे काहीही तुम्हाला आवडेल त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि व्हॉट्सअपला मला पाठवा. चला तर मग आज इथंच थांबते. परत भेटूयात अशाच नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना टाटा, बाय बाय.